ते एक तलपे फसले होते मित्रांनो, पाहू शकता आपण जराले. अजय जार उचलत आहे. दोन दाखवलं ना तू ना.
बघा म्हणा, हे दोघं दिसतात म्हणा.
हे तलापी वे का म्हणते याला? तलापी का म्हणते का? तलापी या मच्छीले. चिलापी, चिलापी, चिलापी fish आहे ही. मित्रांनो, आता दुसरा पाळ मारायचा आहे. पहिल्या पाळात भेटल्या मच्छा, मरड आणि तलापी आणि एक नवारा भेटला. तर दुसरा पाळ मारून कोणत्या भेटत पाहून. ते कनांची गँग आले, ते तिकडं जिथं टाकणार होते तिथं गेले, ते तिकडं पकडून राहिले मच्छी. आम्ही टाकणार होतो पहिले, पण ते माहीत नव्हते येत होतं का नाही येत होते.
काय नाही, आता पाणी झालं ना खतम.
तर
हे इतकं छोटं छाताभर पाणी आहे, वाढलं म्हणून नक्की नाही. मग आम्ही दोघं आलो, किती झालं का ते पाणी?
त्याची हाईट कम भरली ना का?
छाताभर झालं ना तिथं असतं.
पहिल्या पाळामध्ये कचरा लटकला होता, तर ते साफ करायला लागत आहे आता जार. साफ केल्यावर आता दुसरा पाळ मारून पाहून का भेटतं त्याच्यात. तर मित्रांनो, आता जारं सोडणे चालू झालेत. चौघे जण जारं सोडत आहेत. जारं सोडल्यावर पाहून मग खेदा खोदा करायला लागते. आणखी पाहून कोणत्या मच्छ्या भेटते तर जारामध्ये. जार झाला टाकून. आता तिघा जणांच्या व्हायचं आहे, फिरोजचं, कृष्णभाऊच्या आणि बापूच जार व्हायचं आहे टाकून. त्याच्या जारा लंब आहे तर अजय जार राखूळ आहे. गजान लवकर टाकून दिला जार. हे नैकुंचे ढोरं वासरं आहेत. नैकुंचे आपण नदीमध्ये आलो आहोत, पेश नदीवर, इकडं पुलाच्या समोर. कोणती मच्छी रे भाऊ? अरुटी. चड्डीला गुन्हा, चड्डीला गुन्हा ते मच्छी. आता मी गेलो असतो मच्छा पकडायला, पण मोबाईल पकडायला कोणी नाही आहे व्हिडिओ बनवाले. मग सगळ्याच मच्छा पकडून ते व्हिडिओ कोण बनवान? ते खेदा करणं चालू आहे, पाहून कोणत्या मच्छा भेटते आपल्याला. तर आता जारा उचलणे चालू आहेत. जारा उचलल्यावर पाहून कोणती मच्छी भेटते आपल्याला. तर ते कणांचे डिवरव आहेत. 7 जण आले आहेत, चौघ जण इकडे आहेत आणि तिघ जण तिकडे गेले आहेत. आणि आमच्या सोबती जारा उचलत आहेत. पाहू ना आता कोणत्या मच्छ्या भेटत 4 जारामध्ये. आता भेटले ना बाई, कायला खोटं बोलता बे. कोणती मच्छी आहे पाहू दाखव, कोणती बे? मित्रांनो अरोटी भेटले आहेत. हे हातानंच पकडले, चड्डीमध्ये गुंडून आणले पोट्ट्यानं. मोठी मच्छी काय भेटली नाही, लहानशी अरोटी भेटली. फिरोज भाऊ भाई, हा तर फेकू नका मच्छा काढू काढू पाण्यात. मित्रांनो फिरोजनं जार टाकलं एकट्यानं, पण एका पाडात त्या मच्छा लागल्या नाही, भेटलंच नाही आम्हाला. एक जार सोडला लहान मला, पाहू ना तो कोणत्या भेटतं तिथं डेंगूरण्या. इकडं सोडलं धारामध्ये,
तू काय म्हणू नको, लागल्यावर म्हणत जा.
त्या पोट्ट्यानं जार सोडला त्यांच्या मला पाय पायमध्ये आपण जार सोडून दिलं तिथं धारामध्ये. आता गुंडू राहिला तो.
दांडा उचलून कुठं खाण्याला लागली होती. दांडा उचलून पाहून करतो.
कृष्णा भावानं फिरोज उतरलाय पाण्यामध्ये. पाहिजे जार नको लटकायचो पाण्यामध्ये. मार पाण्यात बुडू बुडू खोदू खोदू मच्छा पाहू राहिला तो, फसले का नाही बसले, फसले का नाही फसले जारामध्ये. तर इकडे इकडं कृष्णा भाऊ कचरा हुडकू हुडकू पाहू राहिला.
तर जारा उचलणं चालू आहेत.
नाही, ते तर जमा सोडलं होतं मी ना, ते धारीन वाहिलं ना, फैललं ते.
एक जार जारा उचलून. काऊन रे बाबू, थंडी लागू राहिली का रे?
नाही.
माझा थरथर थरथर काऊन करू राहिला?
थोडं पाण्यात आहे ना.
पाण्यात जाऊन मी आता एवढं मोठं पाणी घेतलं अंगावर तर.
इकडे ना थोडंसं एकदम डबल पाय.
म्हणूनच पाण्यात या म्हणता का मला तुम्ही?
तीन का चार पकडले ते ना गोट्यामध्ये.
दांबोळे कालचे.
हम्म.
एक, दोन.
तीन आहे. आधी नको त्याला तो किती मिनिटांनी किती पुन्हा बाहेरून ते दाबून दिले.
ते पाय, ते पाय, ते पाहायची या मायली हे कोणतं.
ते आहे का जारा का तिथं? जारात आहे का?
गेली का? हे इथं आहे.
जाऊन पाहिजे तिथं.
इथून गेले का तुम्ही?
तिथं नाही पाहिलं ते ना पुन्हा.
मी फेरलं पाहिजे गोटे गाठे.
तर जारा टाकणं चालू झालं मित्रांनो. आता पाहू शकता, एक नंबर सुंदर नजारा आहे मस्त. नद्या थडीवरच्या व्या. आता पण मच्छी आहे का नाही याच्यात तर. चांगला एक नंबरचे गोटे गाठे आहे मस्त पद्धतशीर. असं फोटो काढायला एक नंबर चांगले. चौघे जण जारा टाकत आहे आता. पाणी भरपूर आहे तिथं. मस्त एक नंबर वातावरण आहे चांगलं. फोटो काढायला एक. तर मित्रांनो, अजाकडे आलो तर अजाकडे मच्छा फसल्या आहेत. ह्या डोबकाळीमध्ये खूप मच्छा दिसू राहिल्या त्याले. तर पाहतो पाण्यात उतरून आता. मतलब खाली तो उतरू दे बे.
हा.
आणि हे इथून परत आली पाहिजे. दुसरी हे ते फसले फसले ते चालू इथं नाही का परत आले चालेल.
आता फसली नाही काही काही. मग दाबली होतीस ना?
इथून जायला पाहिजे
का गोटेगाठी खूप आहे.
नाही. आणि एका कुठे एका गोट्यामधून चालून जाईल का? लहान होते चार
ते एक तलपे फसले होते मित्रांनो, पाहू शकता आपण झराले. अजय जार उचलत आहे. दोन दाखवल्यातच ना तू ना?
गेले ना एक लहान.
कारण बघा म्हणा, हे दोघं दिसतात म्हणा.
हे तलापी आहे का म्हणते याला? तलापी का म्हणते का?
म्हणाले.
तलापी या मच्छीले.
चिलापी.
तिला.
चिलापी, चिलापी, चिलापी fish आहे ही.